कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. विनती ऑर्गॅनिक कंपनीत भीषण दुर्घटना, कर्मचाऱ्याच्या मृत्यूने परिसरात खळबळ. उपमुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याआधी खेड भरणे रोडवरील खड्डे बुजवले. उपमुख्यमंत्र्यांसाठी पीडब्ल्यूडीकडून पायघड्या, मात्र स्थानिक नागरिकांच्या आंदोलनाला वाटाण्याची अक्षता. कुडाळमधील वेतोरे सबस्टेज ते आदोसेवाडी तेंडोली रस्ता खड्डेमय, रस्त्याच्या दुरुस्तीकडे प्रशासनाचं दुर्लक्ष. आणि पेण येथील साई मंदिरातून घंटा व समई चोरी, सीसीटीव्ही व तांत्रिक तपासातून उलगडला गुन्हा, रायगड पोलिसांना मोठं यश. पाहुयात सविस्तर वृत्त. खेडमधील सर्वात मोठी औद्योगिक वसाहत असलेली लोटे एमआयडीसी विनती ऑर्गॅनिक कंपनीत आज दुपारी साडेबाराच्या सुमारास स्फोट झाल्याची दुर्घटना घडली होती. या संदर्भात सविस्तर माहिती घेतली असता बॉयलरचा एअर प्री हीटर प्रेशराईज होऊन फुटल्यामुळे कंपनीचे कायमस्वरूपी कर्मचारी असलेले घाणेकुंठ येथील समीर कृष्णा खेडेकर यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. दुर्घटनेच्या वेळी समीर खेडेकर हे एकटेच दुर्घटनास्थळी कार्यरत होते. बॉयलर फुटल्याने त्यांच्या डोक्याला जबर मार लागला आणि ते गंभीर जखमी झाले. तात्काळ त्यांना लाईफ केअर रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. यानंतर शवविच्छेदनासाठी त्यांचा शव कामथे रुग्णालयात पाठवण्यात आला. या घटनेची माहिती कंपनीचे एच आर मॅनेजर सचिन खरे यांनी दिली असून कंपनीकडून घटनेचे सखोल विश्लेषण सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. पोलिसांनी देखील पुढील तपास सुरू केला आहे. विशेष म्हणजे या दुर्घटनेदरम्यानच लोटे येथील उद्योग भवन येथे खासदार सुनील तटकरे यांची औद्योगिक अपघात, प्रदूषण आणि स्थानिक रोजगार या मुद्द्यांवर बैठक सुरू होती. या घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त होत असून औद्योगिक सुरक्षेच्या उपाययोजनांवर मोठे प्रश्न उपस्थित होत आहेत. मृत समीर खेडेकर हे रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते सुरेश कांबळे यांचे जावई होते. या घटनेने खेडेकर कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. लोटे एमआयडीसीमधील विनती ऑर्गॅनिक कंपनीत झालेल्या भीषण दुर्घटनेत कंपनीतील एका कामगाराचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या दुर्घटनास्थळावरून माझे कोकणचे चिपळूण ब्युरो चीफ महेंद्र कासेकर यांनी माहिती दिली आहे.
लोटेमधील लोटे एम I D सीमधील विनती ऑर्गॅनिक्स या कंपनीमध्ये भीषण स्फोट झालेला आहे. बारा साडेबाराच्या दरम्यानची घटना आहे. आपण कंपनीच्या बाहेर उभे आहोत. समीर खेडेकर नावाचा या कर्मचाऱ्यांनी प्लांटच्या बाहेर काम करत होता आणि प्लांटमध्ये अचानक गेला आणि आत गेल्या गेल्या हा स्फोट झाल्याची मा माहिती मिळते. मात्र स्फोट स्फोटामध्ये हा गंभीर जखमी झाला. गंभीर जखमी झाल्यानंतर त्याला चिपळूणच्या लाईफ केअर हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. मात्र हॉस्पिटलमध्ये पोचण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याची बातमी आली आणि त्यानंतर त्याचं शवविच्छेदनासाठी कामथे येथील रुग्णालयामध्ये नेण्यात आलेलं आहे. कंपनीच्या प्रशासनातर्फे स्थानिक पोलीस ठाण्यामध्ये खबर देण्यासाठी एक ठिकाणी गर्दी दिसते तर दुसरी गर्दी चिपळूणच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये दिसते. अनेक वेळा लोटे एम I D सीमधले होणारे स्फोट थांबवावेत यासाठी पालकमंत्री उदय सामंत यांनी अनेक सूचना केलेल्या होत्या, मात्र या सूचनांकडे किती लक्ष दिलं जातं हे आजच्या घटनेवरनं स्पष्ट होत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सन्नी दावडेसह महेंद्र कासेकर, माझे कोकण, चिपळूण.
लोटे एम I D सीमधील विनती ऑर्गॅनिक कंपनीत झालेल्या भीषण दुर्घटनेत कंपनीतील एका कामगाराचा मृत्यू झाला. या घटनेनंतर स्थानिक नागरिक आणि लोकप्रतिनिधींनी कंपनी व्यवस्थापनाची भेट घेऊन घटनेची माहिती घेतली.
विनती ऑर्गॅनिक ह्या कंपनीमध्ये सकाळी बारा साडेबाराच्या दरम्यान ही घटना झाली, परंतु त्याचा मोठा स्फोट झाला किंवा बाहेर कुठे आवाज आला अशा पद्धतीचं काही इथे झालेलं नव्हतं. परंतु याच ठिकाणी एक हायस्कूलच्या कामानिमित्त मी आतमध्येच होतो आणि इथे आलो असता या ठिकाणी हा अपघात झाल्याची माहिती मिळाली आणि ही माहिती मिळत असताना त्याच्यामध्ये समीर खेडेकर नावाची व्यक्ती, गाव घाणेकुंड या ठिकाणचा तो मुलगा या कंपनीमध्ये परमनंट एम्प्लॉई म्हणून काम करत होता. जवळजवळ बारा तेरा वर्ष त्याची या ठिकाणी सर्व्हिस झालेली आहे आणि तो शासनाच्या लीगल ह्याच्याप्रमाणे जो बॉयलर ऑपरेटरचा कोर्स करतो तो बॉयलर ऑपरेटर म्हणून त्यांच्या कंपनीमध्ये सेवेमध्ये तो होता.
खेड भरणे रोडवरील खड्डे संपूर्ण कोकणात चर्चेचा विषय बनले. सतत तीन ते चार महिने खेडमधील नागरिकांकडून अनेक आंदोलनं, उपोषणं करण्यात आली. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या नागरिकांच्या मागणीला सतत केराची टोपली दाखवण्यात आली. परंतु आज मात्र अतितातडीनं रस्त्यावरचे खड्डे बुजवले जात आहेत. यामागील कारण म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांचा खेड दौरा. खेडमधील स्वर्गीय मीनाताई ठाकरे नाट्यगृहाच्या उद्घाटनासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde हे येणार आहेत. जर उपमुख्यमंत्र्यांसाठी एक दिवसात खड्डे बुजवण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग तत्परता दाखवत असेल तर मग येथील स्थानिक नागरिकांच्या न्याय हक्कासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग नेहमी झोपलेला का असता, असा परखड सवाल स्थानिकांमधून विचारला जातोय.
मी सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे. आज सार्वजनिक बांधकाम खात्याचा नवा उपक्रम चालू आहे. माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री उद्या eknath shinde या ठिकाणी येणार आहेत. खेडला उद्या नाट्यगृहाचा सोहळा आहे, त्यासाठी येणार आहेत. परंतु आम्हाला एवढंच शिंदे साहेबांना सांगायचं आहे की आम्ही तीन चार महिने या रोडसाठी आम्ही खूप प्रयत्न करतोय, आंदोलने केली, उपोषणं केली, तरी सुद्धा या प्रशासनाने संबंधित स्थापत्य जे बांधकाम खातं आहे त्यांनी काय लक्ष दिलं नाही. आणि आता हे तेवीस तारखेपासून हे चालू आहे काम, रोडवरती सिमेंट टाकायचं, त्याचा काही उपयोग होत नाही. पावसात एवढा प्रॉब्लेम होतोय, पाण्याच्या ठिकाणी ते सिमेंट टाकतात आहेत, लाखो रुपये या जनतेचा जातोय आहे. हे लोकांना आता समजलेलं आहे. लोकांची चर्चा चालू आहे खेडभर सगळीकडे की हे पावसात काय होतात. एवढी जनता वर्षभर या रस्त्यासाठी आम्ही स्वतः एक मेला उपोषणाला बसलेलो होतो. तेव्हा कार्पेट टाकायचे आम्ही त्यांना निवेदन दिलेलं, आम्हाला त्यांनी लेखी पण दिले की ह्या रोडचं काम चालू होणार आहे आता, की होणार पुढे होणार नाही, कार्पेट होणार नाही. पण मी आता हा खर्च होतोय तो जनतेचाच पैसा जातोय ना. आम्हाला फक्त माननीय उपमुख्यमंत्री साहेब eknath shinde यांना एवढंच सांगायचं आहे की हे जे काय चाललंय प्रशासनाचं याच्यावर तुम्ही साधारण लक्ष द्या. कारण काय माहिती आहे का, खूप ज्येष्ठ नागरिकांचे हाल होतात आहे तिथं जाताना, आणि हे आता पावसात हा जेवढा पैसा फुकट सगळ्या जनतेचाच पैसा जातोय. एवढीच आमची विनंती आहे. धन्यवाद.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळ आणि वेंगुर्ला तालुक्याला जोडणारे वेतोरे सबस्टेज ते आदोसेवाडी तेंडोली हा सहा किलोमीटरचा रस्ता पूर्णपणे खड्डेमय आणि चिखलमय बनला आहे. यामुळे ये जा करणारे नागरिक आणि शालेय विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होते. या रस्त्याच्या डागडुजी आणि डांबरीकरणाबाबत प्रशासनाकडे अनेकदा निवेदनं दिलीत, मात्र आजपर्यंत या रस्त्याच्या कामाबाबत प्रशासन उदासीन असल्याचं पाहायला मिळतंय. सहा किलोमीटरचा हा रस्ता अठरा वर्षांपूर्वी बनवण्यात आला, मात्र त्यानंतर या रस्त्याच्या डागडुजीकडे प्रशासनाने ढुंकून देखील पाहिलं नाही. यामुळे हा रस्ता खड्डेमय आणि चिखलमय बनला आहे. या रस्त्यातील खड्ड्यात पाणी साचून डबकी बनली आहे. यामुळे वाहन चालकांना कसरत करावी लागते. तर आदोसेवाडी येथील विद्यार्थ्यांची वेतोरे हायस्कूलमध्ये जाताना मोठी दमछाक होतीये. त्यामुळे गणपती सणापूर्वी या रस्त्यातील खड्डे बुजवावेत आणि पावसाळ्यानंतर पूर्ण रस्त्याचे डांबरीकरण करावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. तसेच नागरिकांनी येत्या पंधरा ऑगस्ट रोजी आंदोलनाचा इशारा देखील दिला आहे. हा रस्ता सुस्थितीत न झाल्यास येणाऱ्या निवडणुकांमध्ये मतदानावर बहिष्कार टाकण्यात येईल असं स्पष्ट सांगण्यात आलं आहे.
दोन हजार सात साली मी ज्यावेळी दहावीला होतो त्यावर्षी हा रस्ता झाला आहे. त्याला आज सतरा वर्ष पूर्ण झाले आणि अठरा वर्ष चालू आहे. सर, रस्त्याची अशी परिस्थिती आहे की चालत जाय, हे गाडीने जायचं सोडाच, चालत जायचे वांदे आहेत. एक नवीन जरी गाडी घेतला तरी सहा महिन्यामध्ये तिचा चकाचूर होऊन जातो अशी परिस्थिती आहे. सगळीकडे खड्डे झालेले आहेत, सगळी खडी जी आहे ही वर आलेली आहे. रिक्षावाल्याचं भाडं सांगाल तर शंभर रुपये भाडं आहे, तुम्हाला तीनशे रुपये घेतील अशी परिस्थिती आहे. जर शासनाने म्हणजे कितीतरी निवेदनं गेली, किती अर्ज विनंत्या केल्या तरीही शासन याची दखल घेत नाही. आमची विनंती आहे की लवकरात लवकर हा रस्ता झाला पाहिजे. जवळपास अठ्ठा एक तीस पंचवीस ते तीस विद्यार्थी दररोज इथून ये जा करतात. जवळपास शाळा एक चार किलोमीटर चालावं लागतं विद्यार्थ्यांना. एक चालण्याच्या परिस्थितीच्या लायकीचाही रस्ता राहिलेला नाही आहे.
हा रस्ता गेली अठरा वर्षे असाच आहे. अठरा वर्ष इकडे पूर्णपणे दुर्लक्षच झालेला आहे. एक पैशाचा निधी नाही, कोणत्या खासदाराकडून आमदाराकडून विविध योजना चालू आहे, मुख्यमंत्री आहे, प्रधानमंत्री सडक योजना आहे, परंतु ह्या रस्त्यावर ते कोणतीच आजपर्यंत केले नाही. दुर्व्यवस्था एक पूर्णपणे दुर्व्यवस्था आहे. ह्या ठिकाणी जवळजवळ पंधरा ते वीस जण बागायतदार आहेत ह्या रोडला, ने-, नेहमी आंबा काजू याचे बागायतदार आहेत. शिवाय नर्सरी आहेत, त्यांचे देखील जवळजवळ हजारोने म्हणजे लाखो रोपं इकडून ट्रान्सपोर्ट होतात, म्हणजे बाहेर कर्नाटक बिर्नाटक, तरी पण इकडे ती वाहतूक करायला ते कंटाळत आहेत, म्हणजे भाडं आवाच्या सव्वा मागतात. जिकडे एक हजार एक शंभर रुपये रिक्षा भाडं आहे ते तीनशे रुपये. ट्रान्सपोर्टचं एखादा पत्रे आणायचे आले आज पावसाचे, म्हणजे स्वतः मी माझे पत्रे आणले तर कुडाला गेलो तर मार्केटमध्ये सांगतात त्यात आदोसवाडी जायचं नाही आम्हाला जमणार, हजार रुपये देतात तर पाचशे रुपये भाडं आहे कुडावरून इकडे यायला, पाचशे ते सातशे रुपये, ते हजाराच्या खाली येतच नाहीयेत, अशी परिस्थिती झाली आहे. तर अवश्य म्हणजे शासनाने यावं, सगळ्या अधिकाऱ्याने यावं आणि वस्तुस्थिती पाहावी की आज मुलं आमची कशी येत आहेत. टू व्हीलरने नेताना देखील त्यांना गाडी हातात देखील ते बॅलन्स आहे. नवीन आता लाखो रुपयाच्या किमतीच्या गाड्या घेत आहेत, त्या सुद्धा काय उपयोग आहे त्यांचा, उद्या दुसऱ्या दिवशी नेऊन टाकावे लागतात. तरी लवकरात लवकर पंधरा ऑगस्ट पूर्वी हा रस्त्याची डागडुजी शासनाने करावीच अशी हात जोडून आणि आमच्या सर्व ग्रामस्थांच्या हात जोडून कळकळीची विनंती आहे. आणि डिसेंबर पर्यंत पूर्ण काम रस्त्याचं कामकाज करावं. न नपेक्षा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या एका आम्ही नक्कीच बहिष्कार निवडणुकांवरती बहिष्कार घालणार आहोत. आणि आमच्या तिकडे केंद्र सुद्धा आहे, म्हणजे एकच समस्या नाही, पूर्णपणे हा भागच आमचा दुर्लक्षित केलेला आहे शासनाने, दुर्लक्षित केलेला आहे. आणि ह्याचा आधी आधी शासनाचा आधी निषेध मानतोय आणि त्याच्याबरोबर आज राजकर्त्यांचा निषेध मानतोय.
रोहा नगरपालिकेच्या मालकीची मार्तंड व्यायामशाळा ही नव्यानं दुरुस्त करण्यात आली असून त्याचे लोकार्पण काहीच दिवसांपूर्वी माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या हस्ते पार पडलं. मात्र या नव्या दुरुस्त व्यायामशाळेच्या टेंडर प्रक्रियेवर आता मोठा संशयाचा सावट निर्माण झालाय. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार हे टेंडर प्रक्रिया पारदर्शकपणे न घेता पडद्यामागे एकाच ठेकेदाराला पुन्हा ठेका दिल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे गेली पंधरा वर्ष हा ठेका त्याच व्यक्तीकडे होता आणि यंदाही त्याला संधी दिल्यानं अनेक नव्या इच्छुक ठेकेदारांची निराशा झाली आहे. या प्रकारामुळे रोह्यात सर्वसामान्य नागरिकांमध्ये चर्चा आणि नाराजीचं वातावरण पसरलं असून नगरपालिकेकडून पारदर्शक टेंडर प्रक्रिया होण्याची आणि नव्यानं निविदा काढण्याची मागणी जोर धरते आहे. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी होऊन सर्व इच्छुकांना संधी देण्यात यावी असा सूर देखील स्थानिक स्तरावरून उमटतोय.
रायगड जिल्ह्यात शनिवारी रात्रीपासून पावसानं अक्षरशः कहर केलाय. महाड आणि पोलादपूर तालुक्यात पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली असून सावित्रीसह अनेक नद्या दुथडी भरून वाहताना दिसल्या. पोलादपूर शहरात काही भागात रात्री पाणी शिरलं आणि जुना महाबळेश्वर रस्ता थेट पाण्याखाली गेला. या सगळ्या परिस्थितीवर प्रशासन आणि काळभैरवनाथ रेस्क्यू टीमकडून सतत लक्ष ठेवण्यात आलं. रात्रीच्या सुमारास पावसाचा जोर कमी झाला आणि पाणी हळूहळू ओसरू लागलं, मात्र पुन्हा पावसाची संततधार सुरूच आहे. हवामान विभागानं रेड अलर्ट जाहीर केल्यानं पावसाचा जोर वाढल्यास पुराची शक्यता नाकारता येत नाही. नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.
काल रात्रीपासून रायगड जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडत असून मुसळधार पावसामुळे सावित्री नदीसह इतर उपनद्या महाड पोलादपूरमधील या दुथडी भरून वाहत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. हवामान खात्याने रेड अलर्ट देण्यात आला होता. त्या रेड अलर्टनुसार हवामान खात्याच्या अंदाजानुसार रायगड जिल्ह्यातील महाड पोलादपूर तालुक्यामध्ये काल रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू झाला होता. रात्री जोरदार पडलेल्या पावसामुळे रात्री जवळपास तीन ते साडेतीनच्या सुमारास पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. पोलादपूर शहरामध्ये देखील जुना महाबळेश्वर रस्ता, त्याचबरोबर इतर काही भागामध्ये पुराचे पाणी देखील शिरले होते. मात्र पावसाचा वेग काही प्रमाणात कमी झाल्यामुळे पुन्हा पाणी ओसरल्याचे चित्र पाहायला मिळाले. त्यामुळे प्रशासनाकडून आज शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. महाड पोलादपूर तालुक्यामध्ये पावसाची संततधार ही अजूनही कायम असून सावित्री नदी ही देखील अजून दुथडी धरून वाहत आहे. त्यामुळे पुन्हा पावसाचा जोर वाढला तर पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. देवेंद्र दरेकर, रायगड.
रायगड जिल्ह्यात गेल्या तीन ते चार दिवसापासून अतिवृष्टी सदृश मुसळधार पाऊस कोसळल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. त्यातच सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा फटका रस्ते वाहतुकीवर देखील झालाय. आज मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील अमृतांजन ब्रिजजवळील डोंगराचा काही भाग एक्सप्रेसवेवर कोसळला. यात दगड, माती आणि झाडांचा समावेश आहे. तर सुदैवानं ही दरड कोणत्याही वाहनावर पडली नसल्यानं मोठी दुर्घटना टळली. यामुळे मुंबईकडे जाणारी वाहतूक पूर्णपणे रोखून धरण्यात आली होती. या घटनेची माहिती मिळताच बोरघाट पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी ही दरड हटवली. नवी मुंबईच्या वेगानं होणाऱ्या शहरीकरणाला आणि आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या उभारणीला सुरक्षा व्यवस्थेची अधिक गरज भासू लागली आहे. याच पार्श्वभूमीवर राज्य शासनाने नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात तिसऱ्या परिमंडळाची निर्मिती करण्याला अधिकृत मंजुरी दिली आहे. या नव्या परिमंडळात एक डी सी पी आणि दोन ए सी पी अधिकारी नियुक्त केले जाणार आहेत. सध्या दोन परिमंडळ कार्यरत असून त्यामध्ये दोन डी सी पी आणि चार ए सी पी आहेत. आता ही संख्या वाढून तीन डी सी पी आणि सहा ए सी पी इतकी होणार आहे. विशेष म्हणजे विमानतळासाठी स्वतंत्र पोलीस ठाणं उभारण्यात येणार असून त्यासाठी दोनशे अठरा पदांना मंजुरी देण्यात आली आहे. इमिग्रेशनसाठी दोनशे पंच्याऐंशी पोलीस अधिकारी आणि कर्मचारी आणि वाहतूक व्यवस्थेसाठी एकशे सत्याहत्तर पदांचा प्रस्ताव सरकारकडे आहे. औद्योगिक वाढ, I T hub आणि विमानतळाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरणार असून नागरिकांच्या सुरक्षेसाठी एक मोठी पायरी असल्याचं पोलीस प्रशासनानं स्पष्ट केलं आहे.
नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये वाढती लोकसंख्या, वाढतं इंडस्ट्रियलायझेशन, वाढत्या कंपनीज, कॉर्पोरेट पार्क्स याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात विस्तार होतो आहे. उलवे, उरण, तळोजा, खारघर, पनवेल असा हा मोठा परिसरामध्ये जनसंख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि त्यांना ह्या सर्वांना ॲप्रोप्रिएट पोलीस सर्व्हिसेस देण्याच्या दृष्टिकोनातून नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये एक तिसऱ्या डी सी पीची निर्मिती केलेली आहे. त्यामुळे आता नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये एकंदरीत तीन डी सी पी आणि सहा ए सी पी हे फील्ड मध्ये उपलब्ध राहतील आहेत for offering better police services to the people. Navi Mumbai जो विमानतळ आहे हे इंटरनॅशनल एअरपोर्ट असल्यामुळे ह्या ठिकाणी ऑलरेडी दोनशे पंच्याऐंशी पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हे इमिग्रेशन पर्पजसाठी या पदांची निर्मिती शासनाने केलेली आहे. या व्यतिरिक्त एअरपोर्ट पोलीस स्टेशनसाठी दोनशे अठरा पदं आणि ट्रॅफिक मॅनेजमेंट, सभोवतालची ट्रॅफिक मॅनेजमेंटसाठी एकशे सत्याहत्तर पदांचा प्रस्ताव हा शासनाच्या विचाराधीन आहे. तो लवकरात लवकर अप्रूव्ह होणं अपेक्षित आहे.
लोटे परशुराम औद्योगिक वसाहतीतील समस्यांकडे गांभीर्याने लक्ष देत रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे यांनी आज लोटेतील उद्योग भवनामध्ये एक महत्त्वपूर्ण आढावा बैठक घेतली. या बैठकीत लोटे परिसरातील विविध कंपन्यांचे अधिकारी, इंडस्ट्री असोसिएशनचे पदाधिकारी, विविध शासकीय खात्यांचे अधिकारी आणि प्रशासकीय प्रतिनिधी यांनी सहभाग घेतला. उपस्थितांनी मोकळ्या संवादातून पायाभूत सुविधा, प्रदूषण, कामगार समस्या आणि स्थानिकांना रोजगार यांसारख्या मुद्द्यावर सविस्तर चर्चा केली. यावेळी चिपळूणचे आमदार शेखर निकम, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष बाबाजीराव जाधव तसेच लोटे पंचक्रोशीतील आणि चिपळूणमधील अनेक मान्यवर उपस्थित होते. बैठकीच्या सुरुवातीला खासदार तटकरे यांचा असोसिएशनतर्फे औपचारिक सत्कार करण्यात आला. ही बैठक केवळ चर्चेपुरती मर्यादित न राहता प्रत्यक्ष अंमलबजावणीकडे वळावी अशी अपेक्षा आता स्थानिकांनी व्यक्त केली आहे. गुहागर विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे आमदार भास्कर जाधव यांना जोरदार धक्का बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सलग दोन टर्म जिल्हा परिषद सदस्य असलेल्या वेळणेश्वर गटातील नेत्रा ठाकूर यांनी शिवसेना ठाकरे गट सोडण्याचा निर्णय घेतल्याची माहिती समोर आली आहे. उद्योगमंत्री उदय सामंत आणि स्थानिक नेते विपुल कदम यांच्या उपस्थितीत गुहागरमध्ये त्या शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. दोन वेळा निवडून येऊनही महत्त्वाचं पद न मिळाल्यामुळे त्यांचं नाराजीचे वृत्त गडद होत होते. आता त्यांच्या पक्षांतरामुळे भास्कर जाधव यांची राजकीय गणितं कोलमडू शकतात. इतकंच नव्हे तर मच्छीमार नेते आणि माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष महेश नाटेकर हे देखील नाराज असल्याच्या चर्चा गुहागरात रंगल्या आहेत. एकूणच पाहता eknath shinde गटाकडून भास्कर जाधव यांची राजकीय कोंडी करण्याची मोर्चे बांधणी सुरू झाल्याचं स्पष्ट दिसतंय. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या घडामोडींकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय.
पेण शहरातील साई मंदिरातून समई आणि दोन घंटा चोरी प्रकरणात पेण पोलिसांना मोठं यश आलंय. या प्रकरणाचा तपास करत असताना सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक माहितीच्या आधारे पोलिसांनी महेश नंदकुमार चायनाखवा या आरोपीला अटक केलंय. हा आरोपी रेवदंडा येथील असून काही महिन्यांपूर्वी अलिबाग जेलमधून सुटलेला आहे. चोरीनंतर तो पेणहून एस टीने पनवेल नंतर मुंबईला गेल्याचं स्पष्ट झालं. तपास पथकानं त्याचा मागोवा घेत खारपाडा चौकीजवळ बसमधून त्याला अटक केलंय. चौकशीत त्याने फक्त पेणमधील नाही तर वडखळ, दादर सागरी, रोहा, कोलाड येथील मंदिरातून देखील समई आणि घंटा चोरी केल्याची कबुली दिली आहे. एकोणतीस जुलैपर्यंत त्याची पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. ही कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश राजपूत यांच्या नेतृत्वाखाली तपास पथकाने केली. भारत आणि ब्रिटन यांच्यात नुकताच मुक्त व्यापार करार झाला असून या करारात रत्नागिरी हापूस आंबा आणि फणसाचा समावेश करण्यात आल्याची माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेत दिली.
खरं तर कोकणामध्ये आंबा, मासे आणि काजू हा आमचा प्रमुख शेतकऱ्यांचा व्यवसाय आहे. आंब्याचं प्रोडक्शन कसं होतं, काय होतं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण निर्यात केल्यानंतर आंब्याला या प्रक्रियेमुळं एक चांगला भाव मिळणार आहे आणि कोकणातल्या शेतकऱ्यांचा देखील आर्थिक स्तर जो आहे तो उंचवण्यासाठी ह्या निर्णयाची आम्हाला मदत होणार आहे. कोकणामध्ये फणसाची लागवड देखील मोठ्या पद्धतीने आहे. फणसाच्या बाबतीमध्ये देखील नरेंद्र मोदी साहेबांनी हा निर्णय घेतलेला आहे. माशाच्या बाबतीमध्ये हा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं कोकणचा एक कार्यकर्ता म्हणून कालचा जो झालेला करार आहे याच्यामुळं कोकणच्या किनारपट्टीला फार मोठी आर्थिक सुबकता येणार आहे. आणि या कोकण किनारपट्टीमध्ये आंबा असेल, काजू असेल, फणस असेल, आमचे मासे असतील, यांना जागतिक स्तरावरची बाजारपेठ या ब्रिटन भारत करारामुळं निर्माण होईल. आणि त्याचमुळं हा जो देशाच्या दृष्टीनं ऐतिहासिक करार झालाय, हा करार करत असताना आमचं कोकण त्याच्यामध्ये विशेषतः नरेंद्र मोदी साहेबांनी सामील करून घेतलं, त्याबद्दल मी मनपूर्वक त्यांचे आभार मानतो.
कणकवलीत भाजपने नवीन शहर कार्यकारिणीची घोषणा केली असून पक्षात नव्यानं आलेल्यांबरोबरच जुन्या कार्यकर्त्यांना देखील जबाबदाऱ्या देण्यात आल्यात. शनिवारी खासदार narayan rane यांच्या संपर्क कार्यालयात भाजपचे जिल्हा सरचिटणीस संदीप साटम आणि तालुका अध्यक्ष मिलिंद मेस्त्री यांनी ही माहिती दिली. सध्या भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्यांचा ओघ वाढला असून पक्षाच्या विविध सेलमध्येही कार्यकर्त्यांना संधी दिली जाणार असल्याचं साटम यांनी स्पष्ट केलं.
आज आपण कणकवली शहर मंडळाची कार्यकारिणी जाहीर करतोय. खरं तर सकाळपासून आज त्या दिवसात कणकवली विधानसभेच्या पडेल, देवगड, कणकवली ग्रामीण या सर्वांचीच तालुका कार्यकारिणी जाहीर झाल्या आहेत आणि त्याचाच एक भाग आज आपण कणकवली शहरची आताही कार्यकारिणी जाहीर करतो. कार्यकारिणीमध्ये जे पदाधिकारी म्हणून नियुक्त झाले आहेत त्यांचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील कार्यासाठी सर्व शुभेच्छा देतो. परंतु आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये सध्या येण्याचा ओघ जो आहे तो मोठ्या प्रमाणात आहे. त्या सर्वांना सामावून घेऊन, आपल्या जुन्या सर्व पदाधिकाऱ्यांना सामावून घेऊन ही तालुका कार्यकारिणी सर्व तयार केलेली आहे आणि यामध्ये काही पदाधिकारी आणि काही कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते यांचा समावेश अजून झाला नसेल, पण पुढील काळामध्ये असंख्य मोर्चा आपले जे आहेत सर्व, युवा मोर्चा असेल, महिला मोर्चा असेल, सर्व सेल असतील, एस सी सेल असेल, त्या सर्वच कार्यकारिणीमध्ये त्यांना संधी मिळणार आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीच्या लाडघर समुद्रकिनारी एक दुर्मिळ आणि लक्ष वेधून घेणारा मासा सापडल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. या माशाचं शरीर बिबट्याच्या रंगासारखं ठिपक्यांनी भरलेलं असून त्याच्या रंगसंगती पाहून स्थानिक मच्छीमार आश्चर्यचकित झाले आहेत. मच्छीमारी दरम्यान हा मासा अचानक गळाला अडकल्यानं स्थानिक किनाऱ्यावर त्याला पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. जैवविविधतेच्या दृष्टीनं हा मासा महत्त्वाचा असल्याची शक्यता असून संबंधित अधिकाऱ्यांनी त्याचा नमुना अभ्यासासाठी घेतलाय. कोकण किनारपट्टीवरील जैववैविध्य किती अद्भुत आणि संपन्न आहे याची ही घटना पुन्हा एकदा साक्ष देणारी ठरते आहे.
मासा मिळालेला अगदी बिबट्या वाघाप्रमाणेच आहे. दिसायला पण बिबट्या वाघाप्रमाणे, जबडा पण तसाच उघडलाय. नशिबाची गौरवच्या वाट्याला आलं नाही, गौरवाला आम्ही सर्व नक्की आहे. बिबट्या याला.
माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त खेड, चिपळूण, संगमेश्वर तालुक्यातील शासकीय रुग्णालयांना भेट देत खास उपक्रम राबवण्यात आला. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हा संघटक सहदेव बेटकर यांनी युवासेना पदाधिकाऱ्यांसह रुग्णांना फळवाटप करत त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. रुग्णांप्रमाणेच रुग्णसेवा करणाऱ्या डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांना देखील फळं देत त्यांच्या सेवाभावाचं कौतुक करण्यात आलं. यावेळी रुग्णालयात असणाऱ्या सुविधा, स्वच्छता आणि व्यवस्थेची पाहणी करण्यात आली. काही डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी आभार व्यक्त करत हा उपक्रम कौतुकास्पद असल्याचं मत व्यक्त केलं. uddhav thackeray यांच्या कार्याची प्रेरणा घेत सामाजिक भान जपत करण्यात आलेला हा उपक्रम नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरत आहे.
माझा उद्देश म्हणजे माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, माजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, त्यांचा उद्या वाढदिवस आहे सत्तावीस तारखेला आणि मी रत्नागिरी जिल्ह्याचा माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा संपर्क प्रमुख जिल्ह्याचा आहे.
त्यामुळे त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज संगमेश्वरपासून आरोग्य हॉस्पिटलला सगळ्या पेशंट लोकांना भेट दिली, डॉक्टर लोकांचा सगळ्यांचा सल्ला घेतला आणि तिथे फलं वाटप आम्ही सुरुवात केली. त्यानंतर माझ्या कडवई पी एच सीमध्ये डॉक्टर लोकांच्या सगळ्यांच्या सल्ल्याने पेशंट लोकांना तिथे आम्ही आज ही फलाचं वाटप केलेलं आहे. त्याच्यानंतर माझ्या ज्या मतदारसंघात संगमेश्वर धामापूरतर्फे माझगण गट याच्यातून मी निवडून आलो दोन हजार सतराला, तिथेही शाळा शाळेत भेट दिली. विद्यार्थी कमीत कमी तरी सत्तर एक विद्यार्थी होते, तिथले आरोग्यातले लोक, डॉक्टर लोक होते, त्यांनाही माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्तानं फळं वाटप केली. आमच्या शेनवड्या गावाच्या जिल्हा परिषद शाळेला आम्ही तिथे भेट तिथं वाटप करून गेली. आणि त्याच्यानंतर तुरलमध्ये आलो, तुरलमध्ये सगळे लोक या ठिकाणी सगळे भेटले आणि त्या सृष्टीमध्ये तिथेही सुद्धा आपण वाटप केलेलं आहे. आणि तिथून आम्ही डॉक्टर ओळकर आमचे डॉक्टर साहेब आहेत त्यांची त्यांना फोन केला व असं असं एक इच्छा आहे आपली साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्याला फुलं वाटप करायची आहेत आणि त्या निमित्ताने तुम्ही जर बरेच वर्ष दिवस मला बोलवत आहे तुमच्या हॉस्पिटलला भेट द्या, या निमित्ताने या भेट हॉस्पिटलला मी भेट दिली आणि तिथेही फुलं वाटप आपण सगळ्यांनी युवकांच्या सगळ्यांच्या सल्ल्याने आपण ती वाटप केलेलं आहे. आणि हा पक्ष आपल्याला कोकणामध्ये आज बालेकिल्ला शिवसेनाचा माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंचा आहे, तोच परत आपल्याला घडवायचा आहे. हा माझा स्वतःचा अगदी संपर्क या नात्याने अगदी माझी स्वतःची खात्री आहे आणि या उद्देशाने आम्ही आज सक्रिय झालेलो आहे आणि सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन, विभागांना कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही सगळ्यांना अठरापगडी समाजाला सगळ्यांना घेऊन हे आम्ही पुढे पाऊल टाकलेलं आहे. धन्यवाद.
खरं तर साहेबांचा ह्या मागचा उद्देश असा होता की हॉस्पिटलमध्ये येऊन रुग्णांची कशा प्रकारे हॉस्पिटलमध्ये तुमच्या सेवा चालते, तुम्ही रुग्णांना कशा प्रकारे ट्रीटमेंट देता, औषध उपचार कसे आहेत, रुग्णांना खरंच राहण्याची व्यवस्था, झोपण्याची व्यवस्था ह्या सगळ्या व्यवस्थित आहेत का, ह्या आल्याच्या नंतर साहेबांनी बारकाईने ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या. पाहिल्याच्या नंतर रुग्णांना नुसतं फळ वाटप हा त्यांचा मोटो नव्हता, तर हॉस्पिटलमध्ये आल्याच्या नंतर त्यांनी बारकाव्याने म्हणजे आतमध्ये आतमध्ये येण्यापासून ते जाईपर्यंत स्वच्छता व्यवस्थित आहे का, इथल्या डॉक्टरांबरोबर बरोबर त्यांनी संपर्क केला, बोलले त्यांच्याबरोबर की हॉस्पिटल कसं चाललं आहे, रुग्णांच्या बाबतीत कसं आहे, तुमच्या स्वतःच्या बाबतीत कसं आहे, ह्या बाबतीत बऱ्याचशा गोष्टी साहेबांनी या ठिकाणी चर्चा केल्या. डॉक्टरांबरोबर असतील, इथल्या विद्यार्थ्यांबरोबर असतील, इथल्या स्टाफबरोबर असतील, तर साहेबांना माझ्या हॉस्पिटलचा अनुभव आणि ह्या सगळ्या गोष्टी खरंच खूप छान प्रकारे मिळाला आणि मलाही आनंद वाटला की साहेबांनी आज आमच्या हॉस्पिटलला भेट दिली, तर खरंच मी साहेबांचा ऋणी आहे.
चिपळूण येथील ज्येष्ठ पत्रकार मकरंद भागवत यांनी कविता करत खेडच्या रस्त्यांची दुरावस्था कशी आहे याचे विवेचन केलंय. अगदी सत्य परिस्थितीवर केलेल्या कवितेला सोशल मीडियावर खूप प्रतिसाद मिळतोय. खरंच आपले खासदार आमदार विकास करतायत का असा देखील प्रश्न आता उपस्थित होतोय. यंत्रणा कोमात, खड्डे मात्र पूर्ण जोमात.
आहे मोठा नाका पण खड्डे भरण्याचेच विस्मरण. शहरात खड्डेच खड्डे, चाळणीलाही लाज वाटेल. जगबुडीत जीव देईल अशी शक्यता असेल. योगायोगानं कार्यसम्राटांची काहीच नाही कमी. प्रत्येक खड्ड्याशेजारी शुभेच्छांचे बॅनर भारी. खड्ड्यांमुळे प्रत्येक जण रामराम जपे, पण प्रार्थना एकच, कोणाचा रामनाम सत्य होऊ नये. खड्डे असले स्थानिक जरी, वैभव मात्र नक्कीच नाही. खुद्द छत्रपतींच्या पुतळ्याखाली खुद्द शिवछत्रपतींच्या पुतळ्याखाली खड्ड्यांचे साम्राज्य, बकालपणाचे दारिद्र्य, मग कशाला म्हणायचे आमची शिवशाही, आमची शिवशाही. कळंबोलीतील कार्मेल कॉन्व्हेंट स्कूलमध्ये एस एस सी परीक्षेत घवघवीत यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात नव्वद टक्क्याहून अधिक गुण मिळवणाऱ्या टॉपर्सना यावेळी विशेष सन्मान देण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापिका सिस्टर सुष्मिता यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात शिक्षण क्षेत्रातील मान्यवर, पालक आणि माजी विद्यार्थी देखील उपस्थित होते. दीपप्रज्वलन, प्रार्थना आणि विद्यार्थ्यांचा सत्कार अशा भावपूर्ण वातावरणात हा कार्यक्रम रंगला. मुख्याध्यापिका सिस्टर सुष्मिता यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत त्यांच्यातील मेहनत, चिकाटी आणि शिस्तीचं विशेष कौतुक केलं. केवळ अभ्यासात नव्हे तर संस्कार, चारित्र्य आणि सामाजिक जाणीवांमध्ये विद्यार्थी उजवे ठरतील असं त्या म्हणाल्या. संपूर्ण परिसरात आनंदाचं आणि अभिमानाचं वातावरण पाहायला मिळालं. विद्यार्थ्यांच्या यशाचा जल्लोष करत शाळेच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याचा निर्धार देखील व्यक्त केला. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे kokan.